नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत भोकरीच्या चिगुराची भाजी. तर भरपूर गुणकारी असलेला हा भोकरीचा चिगुर, यापासून बनवल्या जाणारी भाजी सुद्धा तितकीच रुचकर आणि उत्तम लागते. त्याचबरोबर आरोग्याला भरपूर फायदे असणारी ही भाजी तुम्ही एकदा तरी वर्षातून खाल्लीच पाहिजे. तर ही मार्च त्याचबरोबर एप्रिल ह्या दोन महिन्यांमध्येच, मार्च एंडिंग आणि एप्रिलच्या सुरुवातीला भेटते. तर एकदा नक्की ही भाजी आणा. कशी बनवायची ते तर मी तुम्हाला इथे आता सांगणारच आहे. तर त्यासाठी पहा, इथे एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे बारीक. त्यानंतर भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट, मोहरी, लाल तिखट आणि हळद, चवीपुरतं मीठ आणि लसूण मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. कढीपत्ता, कोथिंबीर हे सुद्धा आपल्याला लागणार आहे. अगदी सिंपल पद्धतीने याची भाजी तयार करायची आहे. खूप झंझट नाही, पण चवीला आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर कोवळ्या कोवळ्या शेंड्याच्या काड्यापासून आपल्याला अशा पद्धतीने हा चिगूर वेगळा करून घ्यायचा आहे. थोड्याशा कोवळ्या काड्यासुद्धा यामध्ये घ्यायच्या आहे. तुम्ही हवा असल्यास त्याचा चिगूर म्हणजे जे काही दाणे आहेत ते सुद्धा तुम्ही ओगळवून घेऊ शकता काड्या न घेता, पण काड्यासुद्धा फायदेशीर आहेत, त्यामुळे काड्या जरूर घ्या कोवळ्या कोवळ्या. तर इथे पहा, आपला सगळा चिगूर निवडून झालेला आहे. अशा पद्धतीने सगळा निवडून घेतलेला आहे. तर आपण निवडत असताना त्याचे दाणे देखील गळतात, ते सुद्धा यामध्ये घेतले, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर धुवून घेतल्यानंतर मस्त चकाकी येते त्याला. तर मस्त असा धुवून घेतला हा चिगूर. आता चिगूर धुवून झाल्यानंतर येथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं, तेलामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता थोडासा परतला म्हणजे तडकला की त्याचमध्ये आपल्याला लसूण आणि मिरचीचा बनवून घेतलेला ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आपल्याला हा ठेचा थोड्या वेळासाठी तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली मिरची जी आहे ते व्यवस्थित फ्राय होते. तर आता इथे ठेचा परतून झाला की चवीपुरतं आपण इथे मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घेतलं होतं ते सुद्धा इथे घालून घेतलेलं आहे. पाव चमचा हळद घालून घ्यायची. हे आता सगळं तेलात हे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. आता मी सुरुवातीलाच मसाला ते घातला आणि नंतर कांदा घातला, कारण आपल्याला ह्या भाजीसाठी जास्त वेळासाठी आपल्याला कांदा अजिबात परतवायचा नाही. अगदी थोडासा कांदा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे छान कुरकुरीत असा कांदा ह्या भाजीमध्ये आपल्याला तो लागतो आणि त्यामुळे भाजी खूप टेस्टी बनते. तर अगदी अर्ध्या मिनिटासाठी आपण इथे कांदा परतवून घेतलेला आहे आणि छान कांदा परतलेला आहे. आता वरतून आपण हा धुवून घेतलेला चिगूर घालून घेणार आहोत.
तर यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, त्यामुळे जर तुम्हाला चिगूर धुताना पाणी राहिलं असेल तर त्या पाण्यामधून चिगूर अलगद आपल्याला काढून अशा पद्धतीने तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही पाणी घातल्यानंतर भाजीला अजिबात टेस्ट व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे पाणी न घालताच ही भाजी आपल्याला बनवायची आहे. आता हिला व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे, छान असं परततोय आपण. आता इथे आपल्याला सगळी भाजी एकजीव करून घ्यायची आहे कांद्यामध्ये. आता पाणी न घालता याला अंगचं पाणीसुद्धा सुटतं ह्या भाजीला, त्यामुळे पाणी घालायची मुळातच गरज पडत नाही. आणि तुम्ही पहा, बऱ्याच भाज्या आपण जेव्हा पाणी घालत नाही तेव्हा त्याची टेस्ट खूप छान येते. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण याला चांगलं परतवून घेणार आहोत. तर इथे मी सर्व भाजी मिक्स करून घेतली. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे यामध्ये. आता कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटात ही भाजी तयार होते, खूप वेळसुद्धा लागत नाही, पटकन भाजी शिजल्यासुद्धा जाते, जास्त वेळ घेत नाही. आता इथे सर्व मिक्स करून झालं की यावरती आपण आता झाकण ठेवूया आणि अगदीच 2 ते 2.5 मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता त्याला स्वतःचंच पाणीसुद्धा सुटलेलं आहे. म्हणजे आपली छान अशी भाजी इथे वाफवल्या गेलेली आहे. आता झाकण न ठेवता त्यामधलं पाणी सुटलेलं जे आहे ते आटवण्यासाठी मंद गॅसवरती ही भाजी जी आहे ते आपल्याला शिजवून घ्यायची आहे. म्हणजे भाजी करपणार नाही, त्याचबरोबर त्यामध्ये सुटलेलं पाणी देखील आटून जाईल. तर दाण्यांचा कूट जो आहे तो वरतून आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तो लगेच मिक्स करू नका, नाहीतर मग अशा वेळेला भाजी खालच्या साईडला चिकटते. त्यामुळे आपण वरतून शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आणि भाजीमधलं संपूर्ण पाणी जे आहे ते आटल्यानंतरच अशा पद्धतीने आपल्याला त्यामध्ये तो दाण्यांचा कूट जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. याने काय होतं की भाजीतला जो काही दाण्यांचा कूट घातला आहे तो कडेला अजिबात चिटकत नाही आणि व्यवस्थित आपल्या भाजीमध्ये मिक्स होतं. तर छान अशी सुंदररित्या आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला इथे भाजी करण्याची पद्धत कशी वाटली एक कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि अशाच यूजफुल आणि इंटरेस्टिंग रेसिपीज पाहत राहा. धन्यवाद.